Shiv Sena Thackeray गट आणि मनसेमध्ये सध्या जोरात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. ठाकरे गटाच्या आक्रमक नेत्या सुषमा अंधारे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर आगपाखड केली आहे. भाजप नेत्या Chitra Wagh यांनी सुषमा अंधारेंचा समाचार घेतलाय. भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी काल मंगळवारी सायंकाळी भाजपच्या महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा Chitra Wagh यांनी भिवंडीत तब्बल 4 चौक सभांना हजेरी लावली. त्यानंतर पत्रकारांशी त्या बोलत होत्या. सुषमा अंधारे यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात भाजप नेते निलेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा व्हिडिओ दाखवून राज ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेवर Chitra Wagh यांना विचारलं असता Chitra Wagh यांनी टीका केली. नेमकं काय म्हणाल्या Chitra Wagh, पाहूयात.
मला असं म्हणायचं आहे की राजसाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व आणि त्यांच्यावर बोलणाऱ्या या सगळे सटर-फटर यांना आपण फारसं महत्त्व देऊ नये. यांचं योगदान काय आहे हे आपण पाहिला पाहिजे. जे व्हिडिओ दाखवले गेले ते सत्याचे व्हिडिओ होते आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि मला वाटतं की या सगळ्याच गोष्टींवरती सटर-फटर असतील किंवा रोज सकाळी तीन टिप्पर जो असणारा संजय राऊत आहे, जे थोबाड उचकटल्यावर गटाराशिवाय काही बाहेर पडतच नाही, त्याच्यामुळे अशा लोकांना आपण किती सिरियस घेतलं पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्तीला वाटतंय.
Bureau report, Maharashtra news 24.